विटा रोडवरील जनाई कार्यालय येथे माजी खासदार संजय काका पाटील यांचा कार्यकर्ता संवाद मेळावा नुकताच पार पडला. sangli जिल्ह्यातून त्यांचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी मोठ्या संख्येने आणि मोठ्या उत्साहाने दाखल झाला होता. यावेळी काका म्हणतील तोच झेंडा आम्ही हातात घेणार असे कार्यकर्ते म्हणाले. या संवाद मेळाव्यातून काकांनी पुन्हा एकदा sangli जिल्ह्यावरील आपली मजबूत पकड दाखवून दिली.
केली होती. त्या बैठकीच्या दरम्यान जवळजवळ 70-80 कार्यकर्त्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या. आमची सूचना कुणावरही टीका टिप्पणी न करता आपल्या भावना व्यक्त करा. कार्यकर्त्यांची भूमिका ही निश्चितपणानं कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती. कार्यकर्त्यांनी अतिशय ठामपणानं सांगितलंय की आपल्या कार्यकर्त्यांना ज्याच्यातून न्याय मिळणार आहे, ज्याच्यातून नेत्याचा आणि कार्यकर्त्यांचा सन्मान राहणार आहे, स्वाभिमान जपणार आहे, अशा बरोबर आपल्याला कोणतीही भूमिका घ्यायला अडचण नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही या तालुक्याची आघाडी तासगाव आणि कवठेमहांकाळ या माध्यमातून लढण्याचा विचार केला. काही पक्षाच्या नेत्यांचे फोन आलेले आहेत, निरोप आलेले आहेत, त्यामुळं त्यांच्याशी या सगळ्या मंडळीशी बोलणं झाल्यावर लवकरात लवकर त्यांच्याशी कार्यकर्त्यांना पुन्हा काही प्रमुख मंडळीशी चर्चा करून तो निर्णय करतोय. आजची घडी, आजच्या स्थितीला पाहिलं तर आपण आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणानं आमच्या तालुक्यापुरतं तासगाव आणि कवठेमहांकाळ यापुरतं पुढे जाण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्ही
विकास आघाडी.
राष्ट्रवादीकडून तुम्ही विधानसभा लढली होती, आता राष्ट्रवादी पक्षात तुम्ही आहे का? आणि जर असाल तर मग ही आघाडी आणि तुमच्या पक्षाला बाधा.
दीपक, आता एवढ्या वेळ तुम्ही 4 तास भाषण ऐकली. मी आज कार्यकर्त्या हाच पक्ष मानून काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं कुठल्या पक्षात आहे नाही याचा विचार नाही. कार्यकर्ते जे म्हणतायत तो माझा पक्ष असेल, ही माझी भूमिका.
तुम्ही वारंवार सांगत.
त्या कोण होईल न होईल त्या बाबी नंतरच्या आहेत, पण आत्ता आपल्या पुढे एक प्रश्न आहे की कार्यकर्त्यांची लढाई आहे, ती ताकदीनं करूया. आता आरक्षण पडते, आरक्षण पडले की आपण उमेदवार ठरवून कामाला लागूया, एवढी आपल्याला विनंती करतो. जेवायला सगळ्या मंडळींना विनंती आहे, थोडा वेळ लागला तरी चालेल, पण जेवल्याशिवाय जाऊ नका. आपल्या जीवाभावाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सहकार्यांनी 5-5,500 लोकांचं जेवण केलेलं आहे. जेवल्याविना कुणीही जाऊ नका एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या ज्या लोकांनी छातीची ढाल करून संजय काकांसाठी या ठिकाणी इलेक्शन उभं केलं, काकांसाठी राब राब राबले, रात्रंदिवस या ठिकाणी कष्ट घेतलं, मेहनत घेतली, आज त्या सगळ्या लोकांच्या पाठीमागे उभारण्यासाठी काका सज्जपणाने उभे आहेत. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा ज्या ताकदीनं तुम्ही उभं राहिलात काकांच्या समोर, त्याच पद्धतीनं छातीची ढाल करून हा प्रभाकर पाटील आणि संजय काका तुमच्या सोबत उभे असतील हा विश्वास या निमित्तानं तुम्हाला असणारी सगळी जनता, उपस्थित असणारे सर्व लोक हे माझं कुटुंब आहे आणि कुटुंबातल्या सदस्यांना बोललेलं कधी मनावर घ्यायचं नसतं. त्यामुळे किशोर दादा, प्रमोद आप्पा, तुम्ही बोललेलं आमच्या कधी मनाला लागणार नाही. तुम्ही कुटुंबातले सर्व सदस्य आहे आणि याच पद्धतीनं आपण इथून पुढच्या काळामध्ये एकजूट होऊन एक साथ, एका ताकदीनं, एक दिलानं येणाऱ्या निवडणुकांना आपण सामोरं जायचं आहे, एवढी आपल्या सगळ्यांना मी या निमित्तानं विनंती करतो. माझ्या काळामध्ये आपल्याला दोन पराभवांना सामोरं जावं लागलं.
माननीय प्रभाकर बाबा, खऱ्या अर्थानं स्टेजवर अतिशय दिग्गज मंडळी या ठिकाणी बसलेले आहेत. मी सर्वांचा आदर राखून आपलं नाव घेत नाही आणि त्याच्यापेक्षाही किमती माणसं पुढे बसलेली आहेत. खऱ्या अर्थानं एक मी घोषणा देतो, त्याच्या पाठीमागे आपण एक वेळ म्हणा, बिरोबाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं. खऱ्या अर्थानं आजच्या या संवाद मेळाव्याला सुरुवात करत असताना मला सांगताना काका अभिमान वाटतो, कारण मी तुम्हाला फोन केला होता, कारण खालचा करंट हा जबरदस्त आहे. काल मला एक फोन आला आणि सांगितलं गेलं की कार्यालय केवढं आहे. मी सांगितलं कार्यालय बऱ्यापैकी आहे, कडनं खुर्च्या टाकले, पण मला ग्रामीण भागातून फोन आले, म्हणले या कार्यालयाचा उपयोग होणार नाही. मी म्हणलं असं का? तर जेवढ्या खुर्च्या टाकल्या त्याच्यापेक्षा जास्तीची मंडळी गावाकडे निघायची म्हणतात. मी काकांना फोन केला, काका परिस्थिती अशी आहे. काका म्हणले अरे जेवणाची व्यवस्था केली आहे जवळजवळ 3-3.5 हजार लोकांची. काकांना मी सांगितलं, काका 3-3.5 हजार लोकांचा फक्त नाश्ता होतो. आपणाला अतिशय चोख बंदोबस्त करावा लागेल.
आता तुम्हाला देण्यासारखं या लोकांकडे आहे काय? तुम्हाला देण्यासारखं यांच्याकडे काय राहिलेलं नाहीये, लक्षात घ्या. एक लक्षात घ्या, देवाला डोक्यावर ठेवल्यानंतर परत कुठे वरती फेकून देतात काय? त्यामुळे आता तुम्हाला द्यायचं त्यांच्याकडे संपलंय म्हणून कदाचित म्हणत असेल, परंतु एक लक्षात घ्या, आता जर का तुम्हाला द्यायच्यासाठी त्यांच्याकडे काय नसेल आणि तुम्ही शांत बसत असाल, कशासाठी बसताय? तुमच्या मुलासाठी बसत असाल तर नका बसू. तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो, प्रभाकर बाबांना मी फक्त 4 वेळेला भेटलोय. या 4 वेळेच्या भेटीमध्ये मी त्यांना ओळखलंय ते आणि हरकत नाही आहे, कारण तुम्हालाही त्याचा अभिमान वाटेल की तुमचा पोरगा तुमच्यापेक्षा काकांवर सरस आहे. तुम्ही पोराची चिंता नका करू. तुमच्या सोबत असणारा प्रत्येक माणूस तुमच्या बरोबर राहील याची शंका नाहीये, परंतु तुमच्याशिवाय सुद्धा तुमच्या मुलाला डोक्यावर घेऊन नाचायची ताकद या सगळ्यांच्यात आहे. होय का नाही? मग आता तुम्हाला चिंता कोणाची आहे? आता तुम्हाला जर काय चिंता करायची असेल तर तुमच्या या सगळ्या मुलांची चिंता करायची आहे.
ज्या ज्या लोकांनी छातीची ढाल करून संजय काकांसाठी या ठिकाणी इलेक्शन उभं केलं, काकांसाठी राब राब राबले, रात्रंदिवस या ठिकाणी कष्ट घेतलं, मेहनत घेतली, आज त्या सगळ्या लोकांच्या पाठीमागे उभारण्यासाठी काका सज्जपणाने उभे आहेत. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा ज्या ताकदीनं तुम्ही उभं राहिलात काकांच्या समोर, त्याच पद्धतीनं छातीची ढाल करून हा प्रभाकर पाटील आणि संजय काका तुमच्या सोबत उभे असतील हा विश्वास या निमित्तानं तुम्हाला
त्यांच्या पाठीमागं त्याचा संपूर्ण गट पुन्हा जोरदार ताकदीनं तुमच्या पाठी खंबीरपणे उभा राहील, एवढंच मी सांगतो, थांबतो. जय.
सर्वसामान्य लोकांना झालं. आज हे आज आपल्याला सांगायला आनंद वाटतो, विशेष सांगावंसं वाटतं. त्यावेळी काका, लोकसभा निवडणुकीवेळी आम्ही sangli जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये प्रचाराला जात असताना, जतपासून आटपाडीपर्यंत प्रत्येक तालुक्यामध्ये जात असताना प्रत्येक गावागावामध्ये तुमच्या कार्यकर्त्यांची, प्रत्येक गावागावामध्ये तुमची कार्यकर्त्याचा संग्रह होता. प्रत्येक कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ता तुमच्याकडे येत होता. पाण्याचा प्रश्न असो, अनेक कशाचा प्रश्न असो, काका तुम्ही कधीही आलेला कार्यकर्ता कुठल्याही नेत्याच्या, कुठल्याही एजंटच्या माध्यमातून न येता आलेल्या कार्यकर्त्याला मदत आणि सहकार्य करण्याचं काम तुम्ही कधीही आपलं केलं. नेहमी काका तुमचं वाक्य आहे, जे पद आहे ते लोकांच्या कल्याणासाठी आपण वापरायचं, लोकांची सेवा करायचं. आज कोण होतं, उद्या कोण नाही, उद्या कोण राहील, परंतु आहे त्या पदाचं काम आपण करायचं, हे आपलं वाक्य आहे. काका एवढंच मी सांगतो, जसं आज आपण बाबा असेल, तुम्ही असतील, या निवडणुकीच्या नंतर थोडी कार्यकर्ते मरगळ आहे. ते मरगळ असले तरी कार्यकर्ते कुठेही आज अनेक पक्षामध्ये बदल होत चालले बघताय, परंतु काका आज कवठेमहांकाळ तालुक्यातील कार्यकर्ते जशाचे तसे आज तुमच्याच पाठीशी आहेत. अनेक अनेक ठिकाणी अनेक पक्ष या ठिकाणी तयार होत आहेत, परंतु आज काका आपला संघ एकाच ठिकाणी आहे. आमचं एकच मत आहे काका, आपण कुठलं ते धोरण ठरवा, आपण कोणता पक्ष ठरवा, आम्ही सर्व लोक आहेत होतो सर. काका आम्ही तुमच्या सर्वजण आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आम्हाला कोणत्याही पक्षात गेलेलं नाही, फक्त आम्हाला एकच संघर्ष होता काका तुम्ही आम्हाला पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि काका परत एकदा आपण आज एकदा परत एकदा आमच्या सर्वांची विनंती आहे, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये निवडणुकीच्या यामध्ये काका एवढं करू शकतो आपण.
या sangli जिल्ह्याची जिल्हा परिषद कवठेमहांकाळ तालुका पंचायत समिती असो किंवा जिल्ह्याच्या त्या 8 पंचायत समिती आहेत, याचा निकाल हा तुम्ही ठरवू शकता. एवढंच तुम्हाला मी सांगतो. त्यामुळे कोणताही पक्ष निवडा, हा निकाल तुमच्याच हातात आहे. आम्ही सर्व जनता तुमच्या पाठीशी आहे. शब्द देतो या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
याचा प्रत्यय तुम्हाला सगळ्यांना आला असेल आणि असं जर का असेल तर या सगळ्यांच्यासाठी ढाल म्हणून उभा राहायची ताकद तुमच्यामध्ये असेल. आणि तुम्हाला जर का कोणी घरात असं म्हणून सांगत असेल तर नका ऐकू काका. तुमच्या राजकारणातला एक सर्वोच्च क्षण तुमच्यासाठी झाला आहे आणि तुमच्या मुलासाठी तुम्हाला करायची काही गरज नाही हे या ठिकाणी उठून सांगतो, कारण त्यांच्यासाठी आम्ही सगळेजण जीवाचं रान करू.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.